आज आपण प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा सराव पेपर क्रमांक तीन. तर पहिला प्रश्न आहे, परिच्छेदवर उतारा दिलेला आहे, त्याच्यावर पहिला प्रश्न विचारला आहे, वरील उतार्यात किती वृक्षांचा उल्लेख आला आहे? तर या ठिकाणी पहा, नऊ वृक्षांचा उल्लेख आला आहे. कोणता? ब्रह्मी, गवतीचा, ओवा, अडुळसा. म्हणजे याच्यामध्ये वेगवेगळ्या तुम्हाला ज्या वनस्पती दिल्या त्यांची नावं दिलेली आहेत. केवडा, ढवणा, मरवा, पाचू आणि चंदन हे नऊ नावं दिलेली आहेत. याच्यामध्ये एवढे वृक्ष आलेले आहेत, म्हणून पर्याय क्रमांक या ठिकाणी एक हे उत्तर आहे. पुढं, पानगळीच्या दिवसात झाडे कशी होतात? पहा, या ठिकाणी पानगळीचा ऋतू म्हणजे निष्पर्ण होतात, म्हणजे सगळं पानं काय होतात रे, गळून जातात, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन. कवितेवर प्रश्न विचारलाय, वरील कवितेत कशाचे वर्णन आले आहे? तर जी कविता दिली त्याच्यामध्ये वर्णन जे आलेलं आहे ते आहे मधमाशीचे, पर्याय क्रमांक तीन. पुढं चौथा, कवीने कोणते वचन दिले आहे? पहा, कवीने एकोप्याने आम्ही राहू, आल्या गेल्या पाहुण्याला मधमास मधासारखे शब्द देऊ. एकोप्याने म्हणजे एकत्र राहण्याचे, पर्याय क्रमांक एक. पाचवा, पुढील वाक्यात रिकाम्या जागी योग्य क्रियापद लिहायचे. सौरभ अभ्यास करते, जातो, करतो, होती. तर करतो हे येते, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. खालील शब्दगटातील स्त्रीलिंगी शब्दांचा पर्याय क्रमांक शोधा. स्त्रीलिंगी पा, तो मोर, तो डोंगर, तो नर आणि तो लांडोर होईन का? नाही, तर ती लांडोर, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक चार. पुढे सातवा, खालील पर्यायातून एकवचनी शब्दांचा पर्याय शोधा. एकवचनी, ते महिने, ते पाने. पा, या ठिकाणी गाणे, ते गा म्हणजे काय विचारलं एकवचनी, तर ते गाणे आहे की नाही? आपण होतं गाणं म्हण एखादं, ते गाणे म्हण बरं, ते गाणं म्हण, आहे की नाही? म्हणजे या ठिकाणी गाणं हे काय आहे, एकवचनी शब्दांचा पर्याय आहे, पर्याय क्रमांक तीन. पुढे आठवा प्रश्न, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचा समानार्थी नसलेला शब्द पर्यायातून शोधा. अधोरेखित कमळ हे आपले राष्ट्रीय फूल आहे, तर याला समानार्थी शब्द आहे अंडज, म्हणजे पर्याय क्रमांक चार.
पुढं एक चक्र दिलंय आणि त्याच्यामध्ये क्रमांक देऊन वर अक्षरं दिलेत आणि त्या अक्षरांचा गट घेतल्यास एकूण समाधान म्हणजे ऐकून समाधान होणे या अर्थाचा वाक्यप्रचार तयार होईल. मग कोणते शब्द घेतल्यानंतर पहा या ठिकाणी पहा पर्याय क्रमांक दोन आहे तर कोणता होतोय एक सात म्हणजे कान आणि एक चार आणि सहा निवणे म्हणजे कान निवणे, ऐकून समाधान होणे म्हणजे कान निवणे, पर्याय क्रमांक दोन. पुढे म्हणी दिल्यात आणि त्या शब्द समूहाचा क्रमांक शोधा. रात्र थोडी सोंगे फार, त्याचा काय करायचं आपल्याला अर्थ त्या ठिकाणी दिलेला आहे. तर पहा पर्याय क्रमांक चार आहे कामे पुष्कळ पण ती पार पाडण्याचा वेळ न पुरणे म्हणजेच आपण काय म्हणतो रात्र थोडी आणि सोंगे फार, पर्याय क्रमांक चार. पुढे संवाद दिला आहे त्याच्यावर प्रश्न विचारलेत. अकरावा प्रश्न, फळ्यावर सुविचार कोणी लिहिला होता? तर पहा तू लिहिलाय का रे हा सुविचार? होय गुरुजी मी लिहिलाय, असं कोण म्हणालं? रमेश, म्हणून पर्याय क्रमांक तीन. पुढे बारावा प्रश्न, वरील संवादावरून कोणता सुविचार लिहिला असावा? कोणता लिहिलाय? तर पहा सज्जनांच्या सहवासामुळे चांगले विचार ऐकायला मिळतात म्हणजेच सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो, पर्याय क्रमांक दोन. तेरावा, खालील वाक्यातून शुद्ध वाक्याचा पर्याय शोधा. शुद्ध वाक्य पहा अजय दररोज व्यायाम करती, काय करतो? अजय दररोज व्यायाम करतो, दररोज, दुसऱ्या याच्यामध्ये र नाही घेतलेलं. अजय दररोज व्यायाम, व्यायाम शब्द चुकीचा काढलाय. आणि चौथ्या याच्यामध्ये पहा अजय दररोज व्यायाम करतो म्हणजे पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. चौदावा, पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापराल? किती सुंदर बाग आहे ही, आश्चर्यचकित आहे ना, म्हणजे असं उद्गारवाचक चिन्ह त्या ठिकाणी येतंय. पहा काय प्रश्न नाही विचारलेला, काही नाही, तर पर्याय क्रमांक तीन. पुढं सुसंगत वाक्याचा परिचय दे. तुम्हाला सांगितले तिन्ही प्रश्न व्यवस्थित वाचायचे. वसंत ऋतू टिंबटिंब आवाज आपले लक्ष वेधून घेते. टिंबटिंब या मधुर आवाजामुळे कुणालाही त्याचा रंग खटकत नाही आणि या पक्षाच्या मादीला टिंबटिंब म्हणतात. आणि तीनही प्रश्न तुम्हाला काय आहेत वेगळे वाटते. तर पहा वसंत ऋतूत कशाचा आवाज आपले लक्ष वेधून घेतो? तर कुहू कुहू आहे की नाही, म्हणजे त्या ठिकाणी कोकिळेचा आवाज आपल्याला काय करतो लक्ष वेधून घेतो, म्हणून पर्याय क्रमांक चार. आणि या पक्षाच्या मादीला आपण काय म्हणतो तर कोकिळा, सॉरी दुस सोळा प्रश्न, या मधुर आवाजामुळे कुणालाही त्याचा रंग खटकत नाही. कुणाचा? कोकिळेचा. पर्याय क्रमांक दोन. आणि सतरावा, या पक्षाच्या मादीला काय म्हणतात? कोकिळा. तीन पर्याय. अठरावा, खालील शब्दाला जोड शब्द म्हणून जुळणाऱ्या शब्दाचा पर्याय क्रमांक शोधा. ताळमेळ जोड शब्द घ्यायचा आहे. पर्याय क्रमांक तीन. प्रल्हाद के केशव अत्रे यांचे टोपण नाव काय आहे? तर केशव कुमार. पर्याय क्रमांक एक. पुढे विसावा प्रश्न, शेजारील आकृतीत रिकाम्या चौकटीत कोणते अक्षर वापरल्यानंतर चारही अक्षर अर्थपूर्ण होतील? पहा, सेवन, उदन, जनन, कनन. तर पहा ते नाही होत, सेवर नाही. तिसरा सेवक, उदक, जनक, कनक, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. वर्णमालेनुसार खालील शब्दांचा क्रम लावल्यास शेवटचा शब्द कोणता येईल? पहा, अ नंतर काय येईल? ज, म आणि वी, विमान. पर्याय क्रमांक दोन. साखरभात या शब्दातील अक्षरापासून खालीलपैकी कोणता शब्द तयार होणार नाही? साखर भात. पहा, भात होतोय, भारत होतोय, साखर होतोय, म्हणजे भाकर होणार नाही. पर्याय क्रमांक तीन, कारण त्याच्यामध्ये क नाहीये. तेविसावा, खालील पर्यायातून पुढील शब्दासाठी योग्य समूहदर्शक शब्द लिहायचा आहे. वेलीचा कुंज, काय म्हणतो? कुंज, म्हणजे पर्याय क्रमांक चार. हत्तीच्या घराला काय म्हणतात? अंबरखाना. याच्या आधी पण पेपरला हा प्रश्न आलेला आहे. पहा, अक्षरं दिलेत आणि ते जुळून एक शब्द, अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आणि मधोमध कोणतं अक्षर येईल ते सांगायचंय. तर महाभारत हा शब्द होतोय, म्हणजे भा हे मधोमध अक्षर येतंय. पर्याय क्रमांक एक. आता पहा गणिताचा प्रश्न, या ठिकाणी आपला वेळ जातो क्रिया करायला, बरोबर ना? त्यामुळे इथं ढिल्लं पडायचं नाही, कारण इथं जर तुम्ही जर स्लो घेतलं तर मात्र पेपर कव्हर होत नाही, म्हणून या ठिकाणी व्यवस्थित सोडवा. एक ते एका संख्येला आठने भागले तेव्हा भागाकार आठ आला व बाकी सहा उरली, तर ती संख्या कोणती? पहा, तर आठ गुणिले आठ केले आपण, आठी आठी चौसष्ट आणि त्याच्यामध्ये किती मिळवायचे? सहा, म्हणजेच किती झाले? सत्तर. म्हणजे त्या ठिकाणी काय विचारले त्यांनी? पहा, सत्तर भागिले आठ केलं तर बरोबर बाकी किती उरते? सहा उरते, म्हणून पर्याय क्रमांक या ठिकाणी एक. पुढं पहा, श हे दिले तुम्हाला, अंक दिलेत आणि एक एकदा घेऊन मिळणारी तीन अंकी लहानात लहान संख्या. तर लहान संख्येला आपण आधी छोटी संख्या घेतो, मग याच्यामध्ये छोटी संख्या शून्य किंवा दोन, म्हणजे शून्य जर एखाद्या संख्येपुढे आला तरच तो अंक तयार होतो, आधी आला तर अंक तयार होत नाही, म्हणून दोन शून्य पाच म्हणजे दोनशे पाच, पर्याय क्रमांक चार.
चाळीस दशक आणि सात शतक, तर चौकट दिली तुम्हाला. आता चाळीस दशक म्हणजे चारशे आणि सात शतक म्हणजे सातशे, म्हणजे सातशे मोठा अंक आहे म्हणून पर्याय क्रमांक तीन. ते एकोणतीसावा प्रश्न, तीन अंकी सर्वात मोठ्या समसंख्येतून दोन अंकी सर्वात लहान विषम संख्या वजा केल्यास किती उत्तर येईल? पहा, तीन अंकी सर्वात मोठी समसंख्या कोणती आहे? तर त्या ठिकाणी तुम्हाला नऊशे अठ्ठ्याण्णव ही तीन अंकी मोठी संख्या आहे आणि दोन अंकी लहान विषम संख्या. पहा, लहान विषम संख्या तर आपल्याला काय घ्यायची आहे? लहान लहान संख्या म्हणलं तर दहा येते, परंतु आपल्याला या ठिकाणी विषम संख्या विचारली म्हणून अकरा घ्यायची आणि त्यांची आपण काय करायची आहे त्या ठिकाणी वजाबाकी करायची आणि किती उत्तर येते तर नऊशे सत्त्याऐंशी, म्हणजे पर्याय क्रमांक एक. चार मीटर, तिसावा प्रश्न, चार मीटर चार सेंटीमीटर बरोबर किती सेंटीमीटर? पहा, एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर, मग या ठिकाणी चार सेंटीमीटर चार मीटर विचारले म्हणजे चारशे आणि हे चार वरचे चार सेंटीमीटर म्हणजे चारशे चार, पर्याय क्रमांक तीन. पुढे रेखांकित भाग दिलाय, त्यांची बेरीज केल्यास किती उत्तर येईल? पहिल्या याच्यामध्ये पहा चार भाग छायांकित केले आहेत म्हणून चार अंश छेद बारा, दुसऱ्या याच्यामध्ये सहा अंश छेद बारा म्हणजे सहा आणि चार दहा, दहा अंश छेद बारा, पर्याय क्रमांक चार. पुढे सव्वा लिटरचे मिलीलिटर किती? पहा, सव्वा लिटर, एक लिटर बरोबर एक हजार मिलीलिटर आणि सव्वा म्हणजे वरचा पाव म्हणजे अडीचशे म्हणजे एक हजार दोनशे पन्नास, पर्याय क्रमांक दोन. गुणाकार आहे दोनशे चौदा गुणले चार, पर्याय क्रमांक तीन. आता हे सगळ्यांना याचं गुणाकार भागाकार वजाबाकी बेरीज त्याला वेळ नाही लावायचा. पहा, एका मजुराची दोन आठवड्याची मजुरी नऊशे ऐंशी असल्यास त्या मजुराची एका दिवसाची मजुरी किती? काय करायचं? दोन आठवड्याचे दिवस किती होतात? एका आठवड्याचे सात, दोन आठवड्याचे चौदा, म्हणून नऊशे ऐंशी भागिले चौदा, त्याचं उत्तर येते सत्तर. एक दिवसाची मजुरी सत्तर. पुढे पदावलीचं पहा, प्रत्येक याच्यामध्ये आलेलं आहे तर पदावली सोडवायची, कंस भागू बेव या ट्रिकचा वापर करायचा, उत्तर येते पंचेचाळीस, पर्याय क्रमांक एक. छत्तीसावा, खालील कोणती आकृती रेषेची नाही? तर पहा पर्याय क्रमांक चार, ती किरण आहे. पुढे दिलंय पाच स्टार आठ या संख्येला तीनने निशेष भाग जाण्यासाठी स्टारच्या जागी कोणता लहानात लहान अंक येईल? तर या ठिकाणी पहा दे द्यायचा आहे, एक द्यायचा आहे, किती उरतंय पाहायचं आहे, शून्य द्यायचा आहे पाहायचं आहे आणि पूर्ण भाग जो जातोय निशेष तर दोनने जातोय. पहा, निशेष म्हणजे शून्य बाकी उरते तेव्हा त्याला म्हणायचं निशेष भाग जातो.
पुढे पहा, अडोतीसावा प्रश्न आहे, अठ्ठावन्न दिवस बरोबर किती आठवडे व किती दिवस? तर अठ्ठावन्न दिवस आपण सात दिवसांचा एक आठवडा आहे, म्हणून त्याला अठ्ठावन्न भागिले सात केलं तर आठी साती छप्पन्न आणि दोन दिवस वर उरतात, म्हणून पर्याय क्रमांक त्या ठिकाणी चार हे उत्तर येते. एकोणचाळीसावा प्रश्न, गणेशवाडीमध्ये गणेशवाडी या गावची एकूण लोकसंख्या नऊशे पंच्याण्णव, त्यापैकी साक्षर आहेत आठशे चौऱ्याऐंशी आणि तर त्या गावातील निरक्षरांची संख्या किती? वजा करायचे दोन्हीतून, म्हणजे नऊशे पंच्याण्णवमधून आठशे चौऱ्याऐंशी की तुम्हाला त्या ठिकाणी एकशे अकरा ही आपल्या निरक्षरांची संख्या येईल, पर्याय क्रमांक एक. पुढे संख्या दिल्या चाळीसावा प्रश्न आणि चढता क्रम लावल्यास शेवटी कोणती संख्या येईल? तर चढत्या क्रमाला सगळ्यात मोठी संख्या शेवटी राहील पहा, अगोदर छोटी घ्यायची, म्हणून सर्वात मोठी संख्या कोणती आहे? चारशे एकोणसत्तर, पर्याय क्रमांक एक. पुढे पहा, सहा तास एक्केचाळीसावा प्रश्न, एकोणपन्नास मिनिटे बरोबर किती मिनिटे? आता या ठिकाणी काय करायचं आहे, तुम्ही सहा तास म्हणजे एक तास किती मिनटं? साठ, बरोबर ना? मग साठ गुणिले सहा, सहा सहा छत्तीस, म्हणजे तीनशे साठ गुणिले सहा करा, तुम्हाला तीनशे साठ उत्तर येईल. तीनशे साठमध्ये एकोणपन्नास मिळवा, बरोबर तुम्हाला उत्तर येईल दोन्हींची बेरीज केल्यावर चारशे नऊ, म्हणजे पर्याय क्रमांक या ठिकाणी चार. सन दोन हजार दहा या वर्षी पंधरा ऑगस्टला रविवार असेल तर त्याच वर्षी बालदिन कोणत्या वारी येईल? सगळ्यात गोष्ट एक ट्रिक आहे पहा, बा शी स्वा म्हणजे बालदिन, शिक्षक दिन आणि स्वातंत्र्य दिन एकाच दिवशी येतात. बाकी मी तुम्हाला सांगितले की कोणत्याही तारखेचा वार काढा, एकदम छान व्हिडिओ बनवला आहे त्याच्यावर, बरोबर ना? तर या ठिकाणी तुम्हाला ते करायची गरज नाही, कारण वेळ जातो आणि तुम्हाला जर अशा आणखीन त्यातल्या काही क्लुप्त्या वेगवेगळ्या माहीत असल्या, बा शी स्वा म्हणजे बालदिन, शिक्षक दिन आणि स्वातंत्र्य दिन एकाच दिवशी येतात. म्हणून या ठिकाणी तुम्हाला काय विचारले की पंधरा ऑगस्टला म्हणजे स्वातंत्र्य दिन असतो, त्या दिवशी रविवार होता, तर बालदिनाच्या दिवशी कोणता वार असेल तर रविवारच असेल, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला पर्याय क्रमांक चार. त्यानंतर पुढे सातशे तीन या संख्येत दोनशे दोन मिळवले तर किती उत्तर येईल? पहा, अंकी अक्षरी हे लक्षात ठेवा, त्याची बेरीज करायची तर नऊशे पाच उत्तर येते, पर्याय क्रमांक तीन.
पुढे भागाकार दिलाय, याचा भागाकार येतोय साठ, पर्याय क्रमांक तीन. नंतर सोबतच्या आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत? आता तुम्ही लगेच म्हणता मॅडमने आपल्याला सांगितले की एक दोन तीन अंक द्यायचे आणि लगेच आपल्याला त्रिकोणांची संख्या निघते. तर पहा या ठिकाणी त्रिकोण कोणता आहे? मधला एक त्रिकोण आहे आणि वरचा एक त्रिकोण आहे. हे साईडला ज्या रेषा मारल्या ते त्रिकोण नाहीत, म्हणून या ठिकाणी दोनच त्रिकोण आहेत. पर्याय क्रमांक दोन. शेहेचाळीसावा प्रश्न, प्रसाद तयार करण्यासाठी माधवने अडीच किलोग्रॅम साखरेचा वापर केला, तर माधवने एकूण किती ग्रॅम साखरेचा वापर केला? पहा एक किलोग्रॅम बरोबर एक हजार, तर अडीच किलोग्रॅम म्हणजे दोन हजार पाचशे ग्रॅम, म्हणजे पर्याय क्रमांक चार. एक ते पंधरा या संख्यामधील विषम मूळ संख्यांची बेरीज किती? पहा एक ते पंधरामध्ये संख्या किती आहेत? तर आपण याच्या आधीच्या मला वाटतं दोन नंबरच्या पेपरला देखील हा असा प्रश्न आला होता. पण या ठिकाणी काय विचारले की विषम मूळ संख्या, तर तीन पाच सात अकरा तेरा ह्या काय आहेत? विषम मूळ संख्या आहेत. या ठिकाणी त्यांची आपल्याला काय विचारलेली आहे? बेरीज विचारली, तर यांची बेरीज येते एकोणचाळीस, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. पुढे खाली दिलेल्या आकृत्यापैकी चौरसाची आकृती एकदम सोपा असते पहा काय काय प्रश्न. पर्याय क्रमांक तीन चौरस. एकोणपन्नासावा प्रश्न, सात पेरू पाच पेट्यांमध्ये समान भरले, त्यापैकी तीन पेट्या पुण्याला विक्रीसाठी पाठवल्या, तर किती पेरू पुण्याला पाठवले? आता या ठिकाणी तुम्हाला क्रिया करायला वेळ जातो, म्हणून हे भागाकार, बेरीज, वजाबाकी अशा ज्या क्रिया आल्यात त्या क्रिया तुम्ही काय करायच्यात? पटकन करायच्यात, कारण आता ह्या एकोणपन्नासावा प्रश्न आहे त्याला थोडासा वेळ लागणार आहे. तर कसं करायचं ते सातशे पेरू सातशे भागिले पाच म्हणजे हे काय केले आपण समान भरलेत, मग त्या ठिकाणी किती आली ती पेरूंची संख्या? एकशे चाळीस. मग किती पेट्या पुण्याला पाठवल्यात? तर तीन पेट्या पाठवल्यात. मग एकशे चाळीस गुणिले तीन म्हणजे किती गेले? चारशे वीस पेरू गेले. मग सातशे मधून आपल्याला काय करायचं त्या ठिकाणी? पुढं पहा प्रश्न काय विचारला, तीन पेट्या पुण्याला विक्रीसाठी पाठवल्या तर किती पेरू पुण्याला पाठवले? तर एकशे चाळीस गुणिले तीन म्हणजेच उत्तर येते तुमचं चारशे वीस पेरू पुण्याला पाठवले, पर्याय क्रमांक दोन. पन्नासावा, आठ रुपये पंच्याहत्तर पैसे बरोबर किती रुपये? तर पहा पावणे नऊ रुपये होतात. आपण या ठिकाणी रुपये आणि पैसे याचं घटक शिकलेलो आहोत तो व्यवस्थित. आता पुढे पहा एकावन्न एकावन्नवा प्रश्न आहे, वजाबाकी आहे अपूर्णांकाची, पण आपल्या वजाबाकीसारखीच करायची, छेद समान आहे, पंचवीस वजा नऊ तर किती येतंय या ठिकाणी पंचवीस मधून एकोणीस गेले, खाली राहिले सहा, मग सहा छेद अठरा, परंतु या ठिकाणी तो पर्याय नाही. मग सहा सहावी सहा एक सहा आणि सहावी त्रिक अठरा म्हणजे एक छेद तीन म्हणजे पर्याय क्रमांक चार. पहा लगेच तुम्ही म्हणता की नाही मॅडमने असं तर सांगितलंय आणि मग इथं सहा छेद अठरा नाही आहे, तर त्याचं काय त्याचं त्याला काय केलं आहे, भाग दिलेला आहे. पुढं बावन्नवा, पाचशे पंच्याण्णव या संख्येतील नऊ पूर्वी आलेल्या पाच या अंकाची स्थानिक किंमत किती? नऊ पूर्वी म्हणजे च्या आधी, तर किती आहे? शतक आहे म्हणजेच पाचशे, पर्याय क्रमांक तीन. पुढे विजयकडे पाच रुपये, दहा रुपये व वीस रुपयाच्या समान नोटा असून एकूण रक्कम सत्तर रुपये आहे, तर विजयकडे एकूण किती नोटा आहे? सगळ्या नोटा किती आहेत? सगळ्या समान येतात. मग किती बघा, पाचच्या दोन, दहाच्या दोन, वीसच्या दोन. वीसच्या दोन म्हणल्यावर चाळीस झाले, दहाच्या दोन म्हणल्यावर वीस झाले, म्हणजे चाळीस आणि वीस किती झाले? साठ. आणि वरचे हे पाचच्या दोन हे दहा, साठ आणि ते दहा किती झाले? सत्तर. म्हणून पर्याय क्रमांक एक. पुढे चोपन्नवा, मोहनरावांनी आपल्या जमिनीपैकी तीन अंश छेद अकरा भाग भागात मका, सात अंश छेद अकरा भागात ज्वारी व उरलेल्या जमिनीत बाजरी पेरली, तर त्यांनी बाजरी किती भागात पेरली? तर पहा एकदम सोपं आहे. पहा तुम्हाला ते तसं दिल्यामुळं अपूर्णांकामध्ये दिल्यामुळं थोडंसं अवघड वाटतं, परंतु तीन आणि सात किती झाले? दहा. दहा अंश छेद अकरा म्हणजे आता पूर्ण भागात त्यांनी पेरलंय, तर वरती दहाला अकरा व्हायला किती कमी आहे? एक. म्हणून एक अंश छेद अकरा पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे. पुढं दिलंय विस्तारित मांडणी तयार होणारी पर्यायातून संख्या शोधा आणि सातशे अधिक नऊ अधिक साठ दिले म्हणजे किती होईल? सातशे एकोणसत्तर. जरी पुढे मागं दिलं असलं तरी एकक, दशक आणि शतक विस्तारित मांडणीला त्या पद्धतीनेच जायचंय. पर्याय क्रमांक दोन. संख्या ज्ञान एकदम छान करा. पहा घाई चुकू देऊ नका, सोपा घटक आहे पण तुम्ही घाई करतात आणि मग तिथं मार्क तुमच्या हातचे जातात. चित्ररूप माहितीवरून प्रश्न विचारला आहे, क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंच्या संख्येस तीनने भागले असता बाकी किती उरते? क्रिकेट खेळणारे किती आहेत? आठ आहेत. मग कितीने भागायचं? तीननी. तीन दुने सहा आणि उरले किती? दोन. म्हणून पर्याय क्रमांक एक. तीन बाजू असलेल्या बंद आकृतीला किती कोन असतात? तीन बाजू असलेल्या, पहा तीन कोन, पर्याय क्रमांक तीन.
अपूर्णांक दिलाय आणि उतरत्या क्रमाने लावल्यास शेवटून दुसरा येणारा, म्हणजे शेवटून दुसरा येणारा अपूर्णांक कोणता? तर मोठी संख्या घ्यावी लागेल. सतरा अंश छेद एकोणीस, तेरा अंश छेद एकोणीस, अकरा अंश छेद एकोणीस आणि नऊ अंश छेद एकोणीस, पाच अंश छेद एकोणावीस, म्हणजे नऊ अंश छेद एकोणावीस उतरत्या क्रमाला पर्याय क्रमांक एक. पुढे जर त बरोबर सहा असेल तर ग आणि व ची किंमत किती असेल? पहा, त म्हणजे सहा दिले, मग या ठिकाणी सहा तच्या ठिकाणी सहा मांडले, सहा एक बारा, सहा एक अठरा, अठराशे आठ, हातचा आला एक, वच्या वर एक हातचा द्यायचा आहे. आता त्या ठिकाणी दोन आलेत, म्हणजेच आपल्याला किती अंक येईल तिथं? तर पहा आपण सात घेऊ, सात एक सात, सात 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 दोन चौदा, सात एक एकवीस आणि एक बावीस, बावीसशे दोन, हातचा आला एक आणि त्या ठिकाणी दोन घेतले, ग म्हणजे दोन, तर दोन दोन चार सहा आणि वरचा हातचा एक आठ, म्हणजे दोनशे अठ्ठावीस असं उत्तर येते पर्याय क्रमांक चार घेतल्यानंतर. पहा पुढे पुणे अहमदनगर ही बस पुण्याहून आठ वीस वाजता निघून अहमदनगरला अकरा वाजून दहा वाजता पोहोचते, म्हणजे अकरा वाजून दहा मिनिटांनी पोहोचते, तर बस अहमदनगरला पोहोचण्यासाठी लागलेला वेळ किती? तर पहा आठ वाजून वीस मिनिटांनी तेवढा वेळमध्ये मोजवा मोजायचा आहे, म्हणजेच या ठिकाणी दोन तास पन्नास मिनिटे, पर्याय क्रमांक दोन. पुढे एक आकृती बंद दिलाय, पहा स्टार, त्रिकोण, भरीव गोल आणि पोकळ गोल. त्या ठिकाणी पहा दुसऱ्या ठिकाणी तसाच दिलाय आणि तिसऱ्या ठिकाणी प्रश्नचिन्ह दिलंय, म्हणजे त्या ठिकाणी आहे तेच आहे, फक्त स्टार येईल तिथं, जो आहे तोच घेतलाय त्यांनी, पहिला, दुसरा आणि तिसरा. पतंग आकृती चौकोनात किती विशाल कोन असतात? पतंग बा डोळ्यासमोर आणा पतंग, अशी खाली लांब रेषा असते है की नाही? जसं आपण सहावर जर तुमचा मिनिट काटा गेला आणि वरचा किती वर आहे तो तीनच्या वर जर असला तर आपण काय म्हणतो विशाल कोन झाला, बरोबर? तसं पहा पतंगाचा सहावर असा येतो ना खाली काटा, घड्याळाचा काटा डोळ्यासमोर आणा, तर असा खाली आल्यानंतर कोणता कोन होतो? विशाल कोन. मग त्या ठिकाणी किती विशाल कोन होतात पतंगामध्ये? तर दोन. त्रेसष्ट प्रश्न, खालीलपैकी असममित आकृती कोणती? पहा सगळ्याचे दोन भाग होतात, दोन नंबरची आकृती ही असममित आहे म्हणजे दोन भाग होत नाही. खालील बंदिस्त नसलेली आकृती कोणती? पहा सगळं पॅक आहे पण एक नंबरची बादली कशी आहे? ओपन आहे, म्हणून ती बंदिस्त नाही. भिंतीचा पृष्ठभाग कसा असतो रे? मागच्या पेपरला त्यांनी विचारलं की वहीचा पृष्ठभाग कसा असतो, इथे विचारले भिंतीचा, भिंतीचा असा सपाटच आहे पहा ही भिंत, पर्याय क्रमांक दोन. पुढे सोबतच्या चौरसाची एक बाजू तीन सेमी आहे तर त्याची परिमिती किती? तर त्या ठिकाणी परिमितीचं सूत्र आहे चार गुणिले बाजू, मग ती बाजू आहे तीन म्हणून चार त्रिक बारा, म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक चार. खालील पर्यायातून अयोग्य विधान ओळखा. अयोग्य पहा काय दिले त्यांनी, इष्टिका क्षितिची सर्व पृष्ठे आयताकृती आकाराची असतात, बरोबर आहे. इष्टिका क्षितिच्या समोर समोरील पृष्ठे समान आकाराची असतात, बरोबर. घनाची लगतची पृष्ठे समान आकाराची नसतात, लगतची म्हणजे अशी शेजारची तर ती समान आकाराची असतात, घन असतो की नाही तो, म्हणून ती या ठिकाणी पहा काय दिले, लगतची पृष्ठे समान आकाराची नसतात, म्हणजे त्या ठिकाणी असतात ते, पण त्यांनी दिले नसतात, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे चुकीचं विधान आहे, अयोग्य विधान आहे, पर्याय क्रमांक तीन. पाचशे पंच्याण्णव ही संख्या अक्षरात कशी लिहाल? सॉरी पाचशे पंचवीस, नऊशे पंचवीस, मग काय येईल नऊशे पंचवीस म्हणल्या पंचवीस म्हणल्यावर सव्वा म्हणजे पाव भाग शंभरचा, बरोबर ना, म्हणून सव्वा नऊशे, पर्याय क्रमांक चार. आठशे सत्तेचाळीस या संख्येत सात या अंकाची स्थानिक किंमत आठ या अंकाच्या दर्शनी किमतीपेक्षा कितीने कमी आहे? आता आठ अंकाची दर्शनी किंमत किती आहे तर आठच येते दर्शनी किंमत म्हणल्यानंतर आहे तोच अंक, आणि सात या अंकाची स्थानिक किंमत सात एकक स्थानी आहे म्हणून किती येईल सातच येईल. मग कितीने कमी आहे तर एकने कमी आहे, कारण आठ मधून सात कमी करायचे म्हणजे किती एकने, पर्याय क्रमांक एक. पुढे तुम्हाला संख्या दिल्यात आणि उतरता क्रम लावल्यास शेवटच्या क्रमांकावरील संख्या कोणती येईल, म्हणजे सगळ्यात छोटी संख्या कोणती येईल, तसा आठशे पंच्याऐंशी त्यातील सगळ्यात छोटी संख्या आहे. बहात्तरावा प्रश्न, रेश्मा दररोज पाव लिटर दूध गवळ्याकडून घेते तर ती जानेवारी महिन्यात एकूण किती लिटर दूध घेते, म्हणजे त्या ठिकाणी जानेवारी महिन्यामध्ये किती दिवस असतात ते आपल्याला पाहायचं आहे. जानेवारीमध्ये पहा, जानेवारी महिना किती मै दिवसाचा असतो एकतीस, म्हणून पाव लिटर म्हणजे किती झालं एक लिटर बरोबर किती एक हजार ग्रॅम, पाव म्हणल्यानंतर एक हजार मिलीलिटर आहे की नाही, आणि पाव लिटर म्हणल्यावर अडीचशे मिलीलिटर, म्हणून अडीचशे गुणिले एकतीस केलं की येते सत्याहत्तर म्हणजे सात हजार सातशे पन्नास, म्हणजेच त्या ठिकाणी दशांश चिन्ह द्यायचं आणि किती येईल साडे पावणे आठ लिटर, किती येईल पावणे आठ लिटर, कारण सात लिटर सातशे पन्नास येते उत्तर, म्हणजेच त्याला आपण किती म्हणतो पावणे आठ, पर्याय क्रमांक दोन बहात्तरचं.
पुढे त्र्याहत्तर, सोबतच्या घड्याळात किती वाजले आहेत? कोणी पण सांगेल किती? साडेबारा. घड्याळ आता छान शिकवलेलं आहे. पुढे पहा चौऱ्याहत्तर, स ही एक समसंख्या आहे तर त्या संख्येनंतर क्रमाने येणारी दुसरी विषम संख्या. स ही एक समसंख्या आहे म्हणजे आपण दोन धरली समसंख्या, त्याच्यानंतर क्रमाने येणारी दुसरी विषम संख्या कोणती? तर तीन, म्हणून स अधिक तीन. पंच्याहत्तरवा शेवटचा प्रश्न, एका समभुज त्रिकोणाची परिमिती अठरा सेमी आहे तर त्या त्रिकोणाच्या प्रत्येक बाजूची लांबी किती? आता परिमितीचं या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की तीनही कोनांची बेरीज म्हणजे त्याची काय होते रे, परिमितीचं सूत्र आहे. मग पहा एक कोणता दिला आहे? समभुज दिला आहे म्हणजे सर्व बाजू सारख्या, म्हणजे सहा अठरा जे आहे तर या ठिकाणी तीन बाजू असतात त्रिकोणाला, मग तीन अठरा भागिले तीन करायचं, मग किती येईल? तीन सक अठरा, म्हणून उत्तर येते सहा, पर्याय क्रमांक एक. तर अशा पद्धतीने पेपर सोपा असतो, तेच तेच प्रश्न असतात, फक्त अंक बदलून असतात. म्हणून एक जर पेपर व्यवस्थित सोडवला तर बाकीचे पेपर तुम्हाला व्यवस्थित सोडवता येतात.